हाय मित्रांनो, ताई दादांनो, सर्वांना शुभ शुभ संध्याकाळ सगळ्यांना बरं का. नमस्कार बरं का. काय चाललंय काय नाही सगळ्यांचं सर्वांचं. तुम्हाला आता एक लहानपणी एक आमचा खेळ होता, तुम्हाला ते पिपाणी तरावडाची पिपाणी करायची, कशी करायची काय करायची तुम्हाला दाखवतो का बघा आता व्हिडिओमध्ये. यावर तरावडाचा फाटा आहे, असं असं एक कवळा फाटा, असं दोन फाटं तोडून घ्यायचे इथं. तुम्हाला कशी पिपाणी करते तुम्हाला दाखवतो बघा. आणि पिपाणी तुम्हाला वाजवून पण दाखवतो कशी वाजते त्या. दोन मिनटं थांबा, आता करून दाखवतो तुम्हाला बघा कशी करायची. हे का मित्रांनो, हे असं तरडाचं फाटा आहे इथं. तरडाचा फाटा असा मोडून आणत आहे, तुम्ही बघताय. हे बघा, ही भार तुम्हाला प्रत्येकाचा परिचय असेल, तुम्ही बघितला सगळ्यांनी. आता कसं करायचं तुम्हाला क- दाखवते बरं पूर्ण कसं बघा, सगळेजण बघताय. हे आता कशी पिपाणी तयार करतो, तुम्हाला पिपाणी झालं तर वाजवून दाखवतो कशी वाजते बघा. कुणा कुणाला जमतंय जमते ते सांगा मला. बघा तुम्हाला वाजवत पिपाणी मग म्हणताला खरंच आम्ही लहानपणी पिपाणी तर तयार करायची तरावडाची, कशी करायची बघा. स्टॉप करतो. हे बघा मित्रांनो, आता पिपाणी तरावडा फाटे पिपाणी केली आहे, होत आली आता. तुम्हाला कशी झाली आता दाखवतो वाजवून. एक दोन मिनटं थांबा, कशी काय वाटते कशी वाजते सांगा. कुणा कुणाला जमते का सांगा, हे जमलं तर कमेंट करून सांगा, आणि कुणाला माहीत आहे का सांगा ती पण सांगा. आता बघा पिपाणी तयार करतोय मी, कशी केली आहे बघा. तो म्हणणार कसं काय काय तर सांगताय, पण वाजल्यानंतर मला सांगा वाजते का नाही, कशी वाजते बघा. आता ग्रा खेडे ग्रामीणमधल्या लोकांना येत असेल बरं का, बऱ्याच लोकांना माहीत पण असेल कशी वाजते बघा. स्टॉप. आता पिपाणी तयार होते, कशी करायची बघा तुम्ही बघितले सुरुवातीपासून. आता कशी वाजवून तुम्हाला तयार करून काढून वाजवून दाखवतो कशी वाजते मला सांगा. कुणा कुणाला जमते का बघा. एक मिनिट थांबा, आता काय दाखव. हे बघा मित्रांनो, पिपाणी तयार झाली, आता कशी वाजते बघा, तुम्हाला वाजवून दाखवतो.